अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
सबंध महाराष्ट्राला हेलावून टाकणारी जी काही घटना, दुःखद घटना घडलेली होती, मस्साजोगचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती, त्या हत्येसंदर्भात चार्जशीट दाखल झालेला आहे. चार्जशीटच्या अनुषंगाने पुढे स्पेशल कोर्टासमोर खटला चालू आहे. त्यामध्ये आरोपी वाल्मिक कराड यांनी त्यांच्या वतीने जामीन अर्ज दाखल केला होता. मकोका अंतर्गत त्याचे चार्जेस होते, बऱ्यापैकी सिरियस असे चार्जेस होते. सदरील जो काही जामीन अर्ज होता तो फेटाळण्यात आलेला होता स्पेशल कोर्टाकडनं. त्याच्यामुळे नंतर उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर येथे आरोपी वाल्मिक कराड यांच्या वतीने जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला होता. त्यांच्या वतीने म्हणजे आम्ही जे म्हणतो डिफेन्स काउन्सिलच्या वतीने जे काही मुद्दे मांडण्यात आले होते, प्रामुख्याने ग्राउंड्स ऑफ अरेस्ट किंवा अटकेची कारणे देण्यात आलेले नाही हा एक मुद्दा होता. नंतर मकोका आणि बाकी दोन जे काही ऑफेन्सेस आहे ह्या दोन्हीमध्ये त्यांनी एकत्रितरित्या चार्जशीट दिलं होतं. त्याच्यानंतर अप्रुव्हलची जी ऑर्डर आहे आणि सँक्शन अशा ज्या काही वेगवेगळ्या त्रुटी त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला. त्याच्यानंतर माननीय सरकारी वकिलांचा त्याच्यामध्ये युक्तिवाद झाला आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाल्यानंतर फिर्यादीच्या वतीने श्री सुदर्शन देशमुख यांच्या शिवराज देशमुख यांच्या वतीने जे काही मयत संतोष देशमुख आहेत यांच्यासाठी माझ्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला. युक्तिवादाची प्रमुख मुद्दे आपले असे होते की अटकेची कारणे देण्यात आलेली आहेत, त्याच्यापेक्षाही अटकेची कारणे देण्याची आवश्यकता नाही ह्या कारणासाठी की ते स्वतःहून सी I D Pune येथे सरेंडर झालेले होते, त्यामुळे त्यांना सर्व गोष्टी ज्ञात होत्या. नंतर हे जे काही कन्सॉलिडेटेड चार्जशीट किंवा एकत्रित चार्जशीट देण्यात आलेलं आहे ते एकत्रित चार्जशीट देण्याचे हे सर्व अधिकार पोलिसांचे आहेत. कायद्यामध्ये बी एन एस एस असेल किंवा पूर्वीचा सी आर पी सी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बाधा किंवा बार त्याच्यामध्ये नाहीये, त्यामुळे कन्सॉलिडेटेड चार्जशीट देणं शक्य होतं. याच्याही पलीकडे जो काही मकोका कायदा आहे त्याच्या अंतर्गत जे ट्विन टेस्ट म्हणतो, जे सेक्शन एक एकवीस चार त्याच्यानुसार ट्विन टेस्ट सॅटिस्फाय करणं किंवा त्याच्यावरती त्यांनी सबळ असे कारण न्यायालयासमोर देणं गरजेचं आहे, जे की त्यांनी दिलेले नाही आहेत. आणि याच्यामध्ये अनेक असे पुरावे आहेत, वस्तुस्थितीजन्य असतील, बाकी सर्कमस्टन्शियल असतील, बरेचसे पुरावे आहेत ज्याच्या आधारे प्रथमतः किंवा प्राथमिक दर्शक याच्यामध्ये श्री वाल्मिक कराड हे दोषी दिसतात, त्यामुळे यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात यावा ही न्यायालयाकडे आपण विनंती केलेली आहे. आता पुढील सुनावणी उद्या ठेवलेली आहे. जे काही आज फिर्यादीच्या वतीने युक्तिवाद झाला त्याचा प्रतिवाद उद्या होणार आहे न्यायालयासमोर आणि तो उद्या न्यायालयासमोर होईल. त्याच्यानंतर निर्णयासाठी प्रकरण राखून ठेवलं जाईल.
संघटित गुन्हेगारीचा मुद्दा जास्त रेज करण्यात.
मुळात संघटित गुन्हेगारी त्याच्यामध्ये निष्पन्न होत नाही असा आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद होता. तर त्याच्यासाठी संघटित स्वरूपाची किंवा ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट म्हणजे संघटित गुन्हेगारी कशा स्वरूपाची होती याच्यासाठी वेगवेगळे दाखले देण्यात आहे. संघटित गुन्हेगारी जी असते तो क्राईम सिंडिकेटने केलेल्या गुन्हेगारी संदर्भातली असते.
त्या त्या ज्या गँगचे किंवा जे गुन्हेगारीचे किंवा क्राईम सिंडिकेटचे जे काही सदस्य असतील ते स्वतः व्यक्तिगत आणि सामूहिकरित्या त्याच्यामध्ये दोषी आढळतात, हे कोर्टाला आपण निदर्शनास आणून दिलेलं आहे.
यावेळी सर एक सव्वीस अकरा संदर्भ दिला, काय सांगता?
सव्वीस अकरा सारख्या याच्यापूर्वी जे काही घटना झालेल्या आहेत, जे त्यांचं म्हणणं होतं की एकत्रित तीन गुन्ह्यांचं एकत्रित चार्जशीट आपण देऊ शकत नाही किंवा पोलिसांनी जे दिलेलं आहे ते चुकीचं आहे, याच्यासाठी पूर्वीच्याही प्रकरणाचे काही दाखले देण्यात आलेले होते. सव्वीस अकरा सारखं असेल किंवा यापूर्वी जे काही असे बरेचसे एकाच घटनेसंदर्भात किंवा असे बरेचसे एफ आय आर झालेले आहेत, जो की पार्ट ऑफ सिरीज किंवा सिरीज ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणतो, ते एकत्रितरित्या चार्जशीट दाखल करण्याचे अधिकार पोलीस यंत्रणेला आहेत आणि तो सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारची त्रुटी आढळून येत नाही, हे आपण न्यायालयाच्या निदर्शनास आणलेलं.
पुरावे नष्ट करण्यासाठी अ, बरीच कसरत करावी लागली तपास यंत्रणांना आणि बऱ्याच गोष्टी रिकव्हर केल्या, त्याही तुम्ही नमूद केलेल्या होत्या तुम्ही दोघांनी एकत्रितपणे. त्या काय काय तुम्ही मांडले?
त्याच्या त्याच्यामध्ये जो काही त्यांच्या विरुद्ध पुरावा आहे तो चार्जशीटमध्ये बऱ्यापैकी सगळ्याच अगदी मकोकामध्ये जे एक आठ आरोपी आहेत त्या आठही आरोपींसंदर्भात सबळ असा पुरावा त्यांच्या पोलीस यंत्रणेकडे आहे. कायद्यामध्ये याला गृहीतके किंवा प्रिझम्पशन असतात, ते प्रिझम्पशनही यांच्या विरुद्ध अट्रॅक्ट होतं आणि हा सगळा जर एकंदरीत विचार केला तर आज प्रथमदर्शी हे दोषी आढळतात आणि यांना जामीन देण्यात येऊ नये असं आपलं म्हणणं आहे.
नाही, एक मुद्दा आहे की जामीन दिला तर असंही एक अ, बोलले तुम्ही.
त्याच्यासाठी त्याला मुळात हा जो मकोका कायदा आहे हा एक स्पेशल स्टॅट्यूट आहे. हा स्पेशल स्टॅट्यूट असला, एन डी पी एस असेल, मकोका असेल, असे हे जे स्पेशल स्टॅट्यूट असतात त्याच्यामध्ये काही रिगरस कंडिशन्स म्हणतो, म्हणजे कंडिशन्स या अर्थाने की प्रथमतः त्यासाठी न्यायालयाला याच्या ह्या निर्णयापर्यंत यावं लागतं किंवा प्रथमदर्शी आरोपीने हा गुन्हा केला नाही हे एक निदर्शन नोंदावं लागतात. किंवा दुसरा भाग याच्यात असा आहे की जर उद्या याला जामिनावरती जर आपण सोडलं तर परत अशा स्वरूपाचा गुन्हा ते करणार नाहीत, हे पण त्याच्यामध्ये त्या ऑर्डरमध्ये अंतर्भाव असणं गरजेचं आहे. आणि जर ह्या दोन ट्विन कंडिशन किंवा ज्या दोन गोष्टी आहेत ह्या सॅटिस्फाय होत असतील, भविष्यात हे जर कुठला अशा स्वरूपाचा गुन्हा करणार नसतील तरच ते बेलसाठी किंवा जामिनासाठी पात्र ठरतात, हे आपलं म्हणणं होतं.